उरलेल्या भाजीपासून आता आपण काय बनवायचा विचार करतो. आता मी तुम्हाला याचे पराठे बनवून दाखवते. उरलेल्या भाजीपासून प्रत्येकालाच येत असेल, पण तरी मी तुम्हाला आज दाखवते. आता आपण याचे पराठे बनवूया, एकदम छान लागतात. डांगरची भाजी, याचा मी व्हिडिओ पण अपलोड केला आहे, तुम्ही बघू शकता माझ्या लिंकवर जाऊन. आणि डांगरची भाजी तीच उरलेली आहे आणि त्याचे आता पराठे बनवणार आहोत. आता याची अशी साल काढून घ्यायची सगळ्यात पहिले. याची सगळे साल काढते, मग मी तुम्हाला दाखवते याच्यात काय काय टाकायचं आहे ते. साल काढून टाकायची त्याचे. साल जर काढले नाही तर ते अशी लाटताना त्याच्यामध्ये येतात, त्याच्यामुळं पोळीमध्ये आपल्या पराठ्यामध्ये खूप छान पराठे होतात डांगरच्या भाजीचे. सगळ्यांनी करून बघा. डांगरची भाजी जर कोणाला आवडत नसेल तर पराठ्यामध्ये पण ती आपण बनवून खाऊ शकतो, असे मिक्स करून भाजी बनवून आणि मग त्याचे पराठे बनवायचे. आता सगळ्याचं काढून घेतले आपण. आता सगळ्याचे साल काढून घेतले आहे, एकदम असं स्मॅश करून घ्यायचं त्याला. त्यामध्ये थोडंसं बाजरीचं पीठ टाकायचं, थोडंसं ज्वारीचं पीठ टाकायचं, बाकी गव्हाचं पीठ टाकायचं. गव्हाचं थोडं जास्त टाकायचं आपल्या अंदाजानुसार. कोथिंबीर टाकायची, कोथिंबीर भरपूर टाकायची, लाल मिरची पावडर टाकायची, हळद टाकायची, थोडेसे जिरे टाकायचे. आता एकत्र करून घ्यायचं. मीठ राहिलं तर सांगायचं, मीठ मीठ टाकून घ्यायचं थोडंसं. आता एकत्र करून घ्यायचं एकदम छान असं याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. गव्हाचं बाजरीचं पीठ आणि ज्वारीचं पीठ टाकलं आहे आपण. आता ज्वारीचं आणि बाजरीचं थोडं थोडंच टाकलं आहे. एकत्र एकदम एकदम एक सारखं पहिले करून घ्यायचं आहे, नंतर पाणी टाकायचं आहे. सगळी भाजी सगळ्या पिठाला लागली पाहिजे. एकदम छान असं मिक्स केलं. त्यामध्ये आता थोडं थोडं पाणी टाकून मिक्स मळून घ्यायचं. आता पीठ मळून घ्यायचं आहे, थोडं थोडंच पाणी टाकून असं छानपैकी. मी तुम्हाला आता मळून झालं दाखवते. आता आपला गोळा मी व्यवस्थित भिजून झाला आहे. त्याला आता दहा ते पंधरा मिनटं असंच झाकून ठेवून देऊया आणि मग मी तुम्हाला दाखवते लाटल्यानंतर. पंधरा मिनटं झाले, आता आपण आता याची आता मस्त पराठा लाटून घेऊया. छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे याचे. छान याला आता मस्त भाजून घ्यायचं आहे. तेल लावून भाजायचं एकदम छान.
अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी प्लीज आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. आपण हे पराठे लोणच्यासोबत, सॉ टोमॅटो कॅचअपसोबत, आपण कशासोबत पण खाऊ शकतो. आता मी लोणच्यासोबतच ट्राय केला होता. तुम्ही पण सांगा तुम्हाला कसा वाटला आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.